म्हातारी बी गेली मागं.
Live.
हे चांदीचं सापडलं कोणाच्या पायातलं, पहिलं दाखवा आणि दुसरं घेऊन जावा.
लागले का स्ट्राईक मारतोय ते. यांनी गाणी
सर्चिंग केले, थांबा इकडे लगेच. हो या, लकी ड्रॉचा बॉक्स घेऊन या.
चालू आहे की आता.
आणि लकी ड्रॉचा बॉक्स, पाच पैठणी काढायच्या होता. नाव निघालं, तुम्ही इथं असले लगेच पैठणी.
ते आताच एक दोन खाली आले की.
लकी ड्रॉचा बॉक्स कुठे आहे? खुर्च्या घ्यायला होता सर वरती तोपर्यंत. तो कोणते कार्यकर्ते एवढं खुर्च्यावर द्यावा आम्हाला सगळ्या. हे आपले केरप्पा, किरण भाऊ कुठे आहेत? किरण भाऊ या, तुमच्या हस्ते लकी ड्रॉ पण. किरण भाऊ, किरण भाऊ उर्फ किरप्पा पांढरे. चला, पहिली चिठ्ठी काढतोय. हजार असं तरी देणार आहे आपण. हो हो. नागेश्वरी शहाजी अलदार कोळी आहे का? नागेश्वरी शहाजी अलदार पैठणी लकी ड्रॉ मध्ये आहे का? नाव निघालं आणि ते जेवायला गेलं असेल तर जमणार नाही. काढा दुसरी चिठ्ठी. केरप्पा उर्फ किरण भाऊ पांढरे असं नाव असणार आहे मतदान यादीमध्ये इलेक्शनच्या वेळेस. आहे बायका सुरू आहे. आहे का पहिलं नाव ज्यांचं आलं ते आहेत का? रसिका मस्ती वाघमोडे, कोंबट वस्ती आहे का? कोंबट वस्ती या या. आहे पैठणी आहे ना? पैठणी आहे सांगा तोपर्यंत. ऐका ना, थोडेशा थोड्याशा खुर्च्या क्लोज ठेवा, मागे जायला जागा राहते त्यांना. काढा काढा, पाच काढा. हे गाणं वाजतंय, गाणं ओळखलं की पैठणी साडी असणार आहे लगेचच. ह्या बसवून घे, सेट करूपर्यंत आता मी गाणं घेतो. वंदना संजय सरगर. वंदना कोणाचं नाव आहे तुमचं? दूध सी सफेदी निरमा से आहे, वॉशिंग पावडर निरमा. काय करताय तुम्हाला साडीची? या या या, असं दे, या या. देव पावला घ्या लावा. काढा लगेच, दंड नंबर काढा. जेवढे नंबर निघतील तेवढा लगेच देऊन टाकायचे.
काही जायला जागा ठेवा मॅडम, मॅडम मागं पाठवायचे ना, थोडी जागा ठेवा मागं. द्या पटपट. पाच काढायचे सगळे ह्याच्यातून द्यायचे नाही आपल्याला, काय ब्रासमध्ये पण द्यायचे. पुढचं नाव आहे रुपाली उत्तम आलदर, संतनगर. द्या इकडं. काय नाव आहे तुमचं माऊली?
वाघमोडे.
द्या इकडं. हा तुमचं, हा तुमचं नाव?
नागेश्वर शहाजहान.
बरोबर आहे का? ठीक आहे. नाही नाही, हो वेळ जाईल पाटील, उगाच काय करता. 10 वाजले हो, 3च गेम झाले त्यात तसे, अजून 6 गेम बाकी. हा, रत्नाबाई कुंडलिक कोळेकर, खरडवाडी. नाही, 5-6 5-6 काय 3 वाजले का पहाटेच्या? दादा 3 दिवस आता. अजून एक खडा. फिरवा. सुनीता सदाशिव सरगर, सुनीता सदाशिव सरगर आहेत का? वा, या वहिनी, चला अभिनंदन. देऊन टाका. या आलेले आहेत सगळ्या, या देऊन टाका यांना. द्यायची कशी मी दाखवतो एकदा. दे बॅकग्राऊंड.
No, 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 no.
अरे ब्रास बँड कंपनी, कुठल्या याला कुठला इफेक्ट टाकतोय तू? या इकडे हो सर. आलं 500 500. अशी ठेवायची, ठेवा तुमच्या हातात. हे, सुरू झालं येडा पिसा, रात रात जागणं, उद्या दिवसभर. धन्यवाद. Thank you. काय नाव आहे दादांचं?
फोटो घे.
सगळे गाणी वाजवतो मी, काळजी करू नका. आता तुम्ही इकडे उभा, इकडे या. ए फोटो घे रे बाबा.
थोडं पुढे या, पाठीमागच्या लोकांना दिसत नाही.
Thank you. रुपये रुपये पकड. येस चल, धन्यवाद. महिला मंडळ पिशव्या घ्या आणि खाली जावा. संपला विषय. आता पुढच्या गेमला 100 जणी, पण ज्यांना पळापळी करताय डबल एक सुद्धा सांगणार नाही, डबल शेवटी घेणार आहे या गेम नंतर एक.